शुभ सकाळ मंडळी, जय सद्गुरू. आता मी स्कूलचे कपडे घालते आणि खाली जाऊ. मग तू हे काय करते?
अंडा फ्राय.
मला शेक करायला दे.
हम्म, कर.
एकदम फ्राय पाहिजे मला. मी आता शेक करते. आता शेक करून झाला, आता आपण फ्राय करू. फ्रेंड्स, आता माझी मम्मा अंडा फ्राय करते माझ्यासाठी.
झाला का तुझा एकदम फ्राय? हां, हे बघ, रेड रेड झाला ना.
हम्म, फ्राय झाला.
चल किचनवरून उतर, चल बघू दे. चल उतर, चल.
या.
बाप्पा केला.
हा. फ्रेंड्स, मी हॉलमध्ये आली, चपाती खाता खाता टीव्ही बघते. माझ्या आता माझे केस विंचरते कारण की स्कूलला जायचे. Bye bye friend.
अजिबात
दुसरी दिवशी दुसरी दिवशी बाय बाय, आल्या भेटू. बडी दीदीची इथे पूजेची मांडणी चालू आहे. आज दीदीचा उपवास आहे. दीदीने बघा कसा रेतीचा शिवलिंग बनवला आहे. मी पण मोठी झाल्यावर असा उपवास करेन. आता आरती करून घेऊ.
रघु तिलक नाम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पावती ओ वाळू श्री कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी सुंदरी राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी जळाल कारुण्य सिंदूर भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोणता ठिकाणी निजरूप तुझ मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराज.
फ्रेंड्स, आम्ही बाहेर चाललोय आणि मी आपलम चपलम खाते.
लवकर धंदा असेल सात वाजता. हा, मग ते बोलता तुम्ही म्हणता गेल्या वर्षी सात वाजता धरलेला.
आज पण बघा केवढी ट्रॉफिक लागली आहे लांबपर्यंत.
हा, तुमचा फोन आता मी इथं- हा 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 हा
किती वाजता दिव्याला पोहोचू आपण?
नाही माहित
तुम्ही फोन केला, मी इथं होतो, खारीगावला होतो.
मला, तर असं वाटतं का साडे साडेपाचला पोहोचू.
आवाज मी हॅलो हॅलो करता आवाज येत नाही.
हम्म साडेपाच वाजले.
आता डबलवर फोन कुठल्या करू मी, बॅलन्सच नव्हता.
फ्रेंड्स, आम्ही शॉपिंगला आलोय बाबूच्या.
हा, लेडीज पण लावायचे.
कुठले तो व्हाईट पिवळा अजून दादा
सगळे गाद्या आहेत म्हणून खेळते.
अजून काय देऊ?
असं टाइमपास म्हणून
लेडीज पण आहे ना रे.
आम्ही निघालो देवावरून. आज बाप्पा आलात म्हणून खूप ट्रॉफिक आहे. ही बघा, ही बस कधीपासून थांबली आहे इथे.
एक लाईन
आता रिकामी झाली ट्रॉफिक.
रिकामी नाही, संपली ट्रॉफिक बघ, दिसतच नाही.
अरे, इकडे कशी लागली
तिकीट
हे बघा, इकडे किती ट्रॉफिक लागली आहे.
ती तिकडे आखी जाम झाले.
अरे बापरे, केवढी लागली आहे.
बरोबर ना, आपल्याला पण एवढा पट्टा लागलेला ना.
इकडे इकडे कुठे ट्रॉफिक लागते आपण वळले कुठे?
हा, मग आता मगाशी येताना होती ना. एक साइड जाम आहे.
ती बराबर नव्हती.
तीन तीन लाईनिंग.
ओ मागू तुला.
ही रिक्षा बघ, नवीन आहे.
हे आवरे गाडी एकूच कशी आली तिकडून रोड ना मग गेला.
चार चार लाईनी. One two three four. बापरे. चलो चलो चलो.
ह्या सीझनला जिकडे जातो तिकडे ट्रॅफिक भेटते. आगो आगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगतानशी. आगो आगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगतानशी. हे बघा फ्रेंड्स, रिक्षात गणपती बाप्पा आले.
या गाडीत पण आहे.
हे गाडीत पण आहेत.
बघ ट्रॅफिक अजून
हे बघा, ट्रॅफिक परत लागली.
परत नाही लागली, आत्ताशी संपली. आत्ता इथे इथे संपली जरा. आता एक एक लाईन आहे, नाही तर किती लाईन होते? चार चार नाही आहेत ते काय, दोन दोनच आहेत. त्या साईडला दोन दोन लाईनी आहेत. हीच फक्त एकच साईड आहे, एकच लाईन आहे.
आम्ही पोहोचलो घरी.
हम्म. Home sweet home.
माझी मम्मा चहा बनवते.
आई.
शॉपिंग करून आलो, खेळलो, खाल्लं पिल्लं. मी व्लॉग शूटच नाही केला. आता मला खूप झोप आली. उद्या बाप्पा येणार आहेत म्हणून उद्या लवकर उठायचे. शिवरात्री. जय सद्गुरू. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू.